आदिवासींच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी नाशिकवरून हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर आता नाशिकमधील ही सगळी दृश्य आहेत आणि लाल वादळ जे आहे ते आता मुंबईच्या दिशेने रवाना होताना आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो. खरं तर अनेक दिवसांपासून आदिवासींच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या प्रलंबित आहेत. सरकार दरबारी पाठपुरावा करूनही कुठलाही ठोस उपाययोजना सरकारकडून केल्या जात नसल्याने आता हे आदिवासी बांधव जे आहेत ते किसान सभेच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत. खरं तर नेमक्या काय त्यांच्या सगळ्या मागण्या आहेत आणि काय सरकारला ते इशारा देऊ इच्छितात हे आपल्याला बघायचं. आपल्यासोबत किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले आहेत. डॉक्टर साहेब, काय मुख्य मागण्या तुमच्या असतील आणि काय सरकारला तुम्ही सांगू इच्छित आहे?
सरकारच्या धोरणांच्या विरोधामध्ये किसान सभा सातत्यानं लढते आहे. नुकतंच विदर्भामध्ये कर्जमाफीचं आंदोलन आपण पाहिलं, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं आंदोलन आपण पाहिलं, त्याचबरोबर महाराष्ट्रात ऊसाला रास्त उचल मिळण्याचं आंदोलन पाहिलं. आज आदिवासी शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. वन जमीन आदिवासींच्या नावे करा ही प्रमुख मागणी घेऊन नुकतंच ठाणे पालघरमध्ये 40,000 शेतकऱ्यांचा जबरदस्त long march 3 दिवसाचा झाला. आज नाशिक जिल्ह्याचे नेते डॉक्टर कॉम्रेड jp Gavit आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या नेतृत्वाखाली वन जमीन आदिवासींच्या नावे करा, त्याचबरोबर जे समुद्राला वाहून जाणारं पाणी आहे ते रोखून ते स्थानिकांना द्या आणि मराठवाड्याच्या सगळ्या भागाला द्या, या मागण्या आम्ही याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. दुर्दैवानं सरकार हे कॉर्पोरेट कंपन्यांसाठी काम करतंय, अदानी अंबानीसाठी काम करतंय, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात देणग्या आणि पाठिंबा घेऊन सत्तेवर यायचं आणि त्यांच्यासाठी काम करायचं असं महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या सरकारचं धोरण आहे. आणि त्यामुळे उद्योगपतींचं हे सरकार आदिवासी गरीब शेतकरी यांच्यावर सातत्यानं अन्याय करतंय, त्यांच्या मागण्या हे प्रत्यक्षात आंदोलनामध्ये मान्य करतं, मात्र अंमलबजावणी करण्याची वेळ आली की ते विसरून जातं आणि म्हणून वारंवार संघर्ष हा किसान सभेला, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला, लाल बावट्याला करावा लागतोय. हे ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. सरकारला आम्ही अपील करतोय की आता हे दुर्लक्ष सोडा आणि जे मागण्या कॉम्रेड jp Gavit आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आज जो long march निघाला आहे त्याचं निवेदन त्यांना पोहोचवण्यात आलेलं आहे. नुकताच जो long march ठाणे पालघरमध्ये झाला त्याच्यासुद्धा राज्यस्तरीय मागण्या आहेत. डॉक्टर अशोक ढवळे आहेत, आमदार विनोद निकोले आहेत, त्यांनी त्या त्यांना दिलेल्या आहेत. या सगळ्याचा साकल्याने विचार करून मार्ग काढावा अशी विनंती आम्ही त्यांना करतो आहे.
निश्चित बघितलं, सरकारने तुमच्या या long march नंतरही दखल घेतली नाही तर पुढची आंदोलनाची भूमिका नेमकी काय असेल?
आमचे सगळे नेते आज जे सांगतायत की आज आम्ही इथून निघालेलो आहोत, स्थानिक पातळीवर मुद्दा संपत नाहीये म्हणून राज्य सरकारला भिडायचं आहे.
चालत आम्ही जाणार आहोत. मागे 7 दिवस आम्ही चाललो होतो, तसंच चालणार आहोत. हजारो लोक आहेत आणि मग मुंबईमध्ये जायचं, मंत्रालयाला घेराव घालावा लागला तरी घालायचा, परंतु शेतकऱ्यांच्या ह्या मागण्या केंद्रस्थानी आणायच्या, अशा प्रकारची रणनीती आम्ही आखलेली आहे.
निश्चित बघितलं तर मागण्या मान्य झाल्या नाही तर अक्षरशः मंत्रालयाला घेराव घालण्याचा इशारा देखील या ठिकाणी किसान सभेच्या नेत्यांनी दिलेला आहे. आणि एकंदरीत बघितलं तर आदिवासी बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी नाशिक च्या जे पेठ आहे, सुरगाणा आहे, दिंडोरी आहे, अशा विविध आदिवासी बहुल तालुक्यांमधून हजारो आदिवासी महिला आणि पुरुष या ठिकाणी मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत आणि त्यांचा हा long march आता नाशिकच्या वेशीवरती येऊन ठेपलेला आहे आणि इथून पुढे ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. मात्र सध्या नाशिकच्या रस्त्यांवरती हे लाल वादळ आल्याचं बघायला मिळतंय. Sachin Bansode, Saam TV news, Nashik.